नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर C S C V L E असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला माहितीच असेल, सध्या आता जे काही सी एस सीचं जे काही डीजीपेची वेब सर्व्हिस सुरू झालेली आहे, या सर्व्हिसच्या माध्यमातून तुम्हाला विविध अशा प्रकारचे जे काही सेवा आहे ते मिळणार आहे. आता यामध्ये डीजीपेच्या माध्यमातून जे तुम्हाला पैसे काढत असताना किंवा बॅलन्स चेक करत असताना जे काही एक ट्वेंटी किलोमीटरचा जे काही इश्यू आहे ते बऱ्याच जणांना येत आहे. किंवा वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर, C S C log in केल्यानंतर जे काही digipay सर्व्हिसची जी वेबसाईट आहे त्यावरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ट्वेंटी किलोमीटरचा जे काही इश्यू आहे, तुम्ही बॅलन्स चेक केलं किंवा या ठिकाणी विड्रॉल करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला येत आहे. तर हा इश्यू कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा ते सांगतो या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. या अगोदर जे काही डीजीपेचं ॲप ॲप होतं, या ॲपमध्ये फक्त तुम्ही जे काही बॅलन्स चेक असेल किंवा जे काही ए ई पी एस विड्रॉल असेल अशा पद्धतीची कामं तुम्ही करू शकत होते. परंतु आता हे जे काही वेब पोर्टल आणलेलं आहे यांनी, या वेब पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही जे काही रिचार्ज बिल असेल किंवा बिल पेमेंट्स असेल आणि जे काही बरेच असे मिनी स्टेटमेंट आहे, बरेच असे ऑप्शन आहे या ठिकाणी एक्स्ट्रा सर्व्हिस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, सुरू होणार आहे. सध्या सुरू झालेलं नाही आहे, परंतु हे जे काही बॅलन्स इन्क्वायरी असेल किंवा विड्रॉल असेल, विड्रॉल करताना जेव्हा तुम्ही इथे आधार नंबर किंवा आधार नंबर बँक सिलेक्ट करता, त्यानंतर अमाऊंट टाकता आणि त्यानंतर जेव्हा प्रोसीड करता की त्या ठिकाणी एक एरर येतो साईडला, तुम्ही पाहू शकता ट्वेंटी किलोमीटर जिओ फेन्स अशा पद्धतीचा जे काही एरर आहे तो येतो. तर हा जो काही एरर आहे हा लोकेशनमुळे येत आहे. तर आता हा एरर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा ते सांगतो. तर तुम्हाला मित्रांनो, हे तुम्हाला महत्त्वाचे दोन कामं करायचे आहेत. हे दोन काम केल्यानंतर तुम्हाला जे काही हा इश्यू आहे तो येणार नाही. तर पहिल्या नंबरचं काम म्हणजे तुम्हाला सर्वात आधी जे आहे ते register dot C S C dot G O V dot in ही जी काही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला सी एस सी I डीच्या माध्यमातून लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसणार आहे, या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही लोकेशन जे आहे ते अपडेट करायचं आहे. यासाठी तुम्हाला गुगल मॅप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं इथे लोकेशन अपडेट करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी पहिलेच अगोदर लोकेशन व्यवस्थित असेल तरीसुद्धा अपडेट करायचं का, तर हो, आपल्याला तरीसुद्धा अपडेट करायचं आहे. त्यासाठी थोडंसं अगोदर जर बरोबर लोकेशन असेल तर तुम्हाला थोडंसं इकडं तिकडे जे काही पॉईंट आहे ते करायचं आहे आणि ज्यांचं अगोदर बरोबर नसेल लोकेशन त्यांना जे आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. जिथे आपलं शॉप आहे तिथं ते लोकेशन आणून ठेवायचं आहे आणि त्यानंतर अपडेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर आता जे काही तुम्ही डॅशबोर्डवरती लॉग इन केल्यानंतर जर पाहिलं तर तुमचं जे काही आहे ते या ठिकाणी इनॅक्टिव्ह किंवा रेड कलरमध्ये दाखवेल स्टेटस. जे काही आय डीचं स्टेटस अगोदर ॲक्टिव्ह दाखवत होतं हे आता आपल्या जेव्हा आपण सी एस सी I डीच्या माध्यमातून लॉग इन करतो अकाउंट, तिथे जे काही सी एस सी I डीचं status active दाखवत होतं तर ते आता या ठिकाणी रेड कलरमध्ये दाखवेल. तुम्ही पॉईंट ऑन मॅप या ऑप्शनवरती क्लिक करून C S C log in केल्यानंतर या ठिकाणी जेव्हा लोकेशन तुम्ही व्यवस्थित सेट करसाल किंवा थोडंसं त्याला अपडेट करसाल व्यवस्थित असेल लोकेशन तर, आणि त्यांना अपडेट केल्यानंतर तुमची जे काही डी एम असेल, C S C D M असेल तुमचा, त्यांच्याकडे रिक्वेस्ट जाईल यांनी लोकेशन अपडेट अपडेट केलं. त्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वेट करायचा किंवा एक ते दोन दिवससुद्धा लागू शकतात. त्यांच्याकडून जेव्हा ॲक्सेप्ट होईल त्यानंतर तुम्हाला एक जे आहे ते पुन्हा एकदा लॉग इन करायचं तुमच्या आय डीमध्ये आणि तेव्हा तुमची I D active दाखवते का हे पाहायचं आहे त्याचं स्टेटस.
I D active दाखवत असेल तर तुम्हाला आता दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या स्टार्ट बारवरती यायचं आहे. इथे तुम्हाला जे काही लोकेशन सर्च करायचं आहे, लोकेशन सर्च केल्यानंतर तुमचं काही लोकेशन ऑन करायचं आहे डिव्हाइसचं, लॅपटॉप असेल किंवा तुमचा पी सी असेल. त्यानंतर सेट डिफॉल्ट लोकेशन नावाचं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे, यावरती क्लिक करायचं आणि इथे जे काही डिफॉल्ट लोकेशन असेल आता हे लोकेशन तुम्हाला सेट करायचं आहे. आता हे जे तुम्ही C S C I D login करून जे लोकेशन तुम्ही इथे सेट केलं होतं आपल्या अकाउंटमध्ये तेच लोकेशन तुम्हाला इथे सुद्धा सेट करायचं आहे. तर इकडे तिकडे दुसरीकडे असेल तर ते व्यवस्थित पॉईंट आणून तुम्हाला तुमचं ज्या ठिकाणी शॉप असेल त्या ठिकाणी जो ॲड्रेस असेल तुमचा त्या ठिकाणी आणून तुम्हाला ते पॉईंट ठेवायचा आणि अपडेटवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही पिनकोड टाकूनसुद्धा तिथे लोकेशन सर्च करू शकता. हे अपडेट झालं तुमचं, आता आपलं आय डीचंसुद्धा लोकेशन अपडेट झालं आणि डिव्हाइसचंसुद्धा अपडेट अपडेट लोकेशन झालेलं आहे. आता अपडेट झाल्यानंतर आता तुम्हाला पुन्हा एकदा जे काही digipay web आहे ते चालू करायचं आहे आणि आता पाहायचा आहे इश्यू तुमचा सॉल्व्ह झाला की नाही. तर सॉल्व्ह नसेल झाला तरी इश्यू तर तुम्हाला एकदा पुन्हा लोकेशन जे आहे ते ऑफ करायचं आहे डिव्हाइसचं आणि पुन्हा एकदा लोकेशन ऑन करायचं आहे किंवा तुम्ही पी सी किंवा लॅपटॉप रिस्टार्ट करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचा पी सी किंवा लॅपटॉप रिस्टार्ट झाला तर तुमच्या डिजीपेचा जे काही प्रॉब्लेम होता वीस किलोमीटरचा फेसिंगचा, जिओ फेसिंगचा, ते जे आहे ते सॉल्व्ह होऊन जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती आणि अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता. तरीसुद्धा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. या दोन जर सेटिंग तुम्ही केल्या मी जे सांगितल्या तर तुमचा शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती, आपल्याला महत्त्वाची वाटलं इतर व्ही एल ई मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.